नमस्कार मित्रांनो, हे असं कसं असेल की काही जण उन्हात बसून आंबट द्राक्ष खाल्ल्यासारखं तोंड करतात आणि काही जण पावसात भिजत असताना देखील मजेशीर शीळ घालतात. असे कसे असेल की काही लोकांना डोळे उघडताच वाईट गोष्टी त्यांच्या दृष्टीस पडतात आणि त्यांना जीवनाचा अर्थ समजत नाही. असे असावे का? त्यांना ईश्वर पाहिजे, पण अपक्ष निराकार नको. यशाचे मूल्यमापन मिळवलेल्या पदावरून नाही, तर ते यश मिळवताना आलेल्या अडचणींवर कशी मात केली यावरून होते. मी कालच्या दिवसाचे दार बंद केले आहे आणि चावी फेकून दिली आहे. मला उद्याची भीती नाही, कारण मला आजचा दिवस सापडलेला आहे. आपण आनंदात आहोत की नाहीत किंवा नाहीत याचा विचार करण्याचा अवसर तुम्हास मिळतो, त्यातच खरे दुःखाचे रहस्य दडलेले आहे. मूर्ख लोक स्वतःच्या चुकांवरून शहाणपण शिकतात, तर शहाणी माणसे इतरांच्या चुकांवरून शहाणपण शिकतात. अपयश म्हणजे सातत्यपूर्ण पाठपुराव्याचा संपूर्ण अभाव. केवळ टीका करून काही मिळणार नाही, प्रयत्न करायलाच हवेत. आपण स्वप्नरंज बंद करून कृतीस आरंभ केला तर आपली अर्धी अधिक स्वप्ने पूर्ण होताना तुम्हाला दिसून येतील. तुम्ही हे करू शकता असा विचार करा, तुम्ही हे करू शकत नाही असा विचार करा. दोन्ही दृष्टीने तुमचे विचार बरोबर आहेत. मित्रांनो बघा, जेव्हा एखादी स्त्री तुमच्या प्रेमात पडते तेव्हा ती तुम्हाला सर्वात जास्त प्रायोरिटीज देते. तुमच्या सुखदुःखात ती तुम्हाला साथ देते आणि तुमच्या आहे तशा परिस्थितीत ती तुमच्यासोबत उभी असते. कोणत्याही प आर्थिक अडचणी आल्या तरी ती सोडून जात नाही. मित्रांनो, हेच ते खरं प्रेम. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व.